संचालक दीपक नेत्रगावे, संचालिका संगीताताई दीपक नेत्रगावे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वामी विवेकानंद ग्रामसेवा प्रतिष्ठान महात्मा पब्लिक स्कूल येथील या शाळेचा उपक्रम शहर पोलीस स्टेशनला शैक्षणिक भेट म्हणून देण्यात आला. विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी व पोलीस स्टेशनबद्दल माहिती मिळावी या उद्देशाने महात्मा पब्लिक स्कूल उदगीर या शाळेची शैक्षणिक भेट शहर पोलीस स्टेशनला देण्यात आली.
महात्मा पब्लिक स्कूल उदगीर या स्कूलची या ठिकाणी पोलीस स्टेशन उदगीर छोटीशी व्हिजिट देण्यासाठी आलेली आहे. आदरणीय दीपक नेत्रगावे सर तथा आदरणीय आमच्या संचालिका संगीताताई नेत्रगावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमचा सगळा स्टाफ आणि सर्व स्टुडंट या पोलीस स्टेशनला व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहेत. जेणेकरून या व्हिजिटचा उद्देश असा आहे की विद्यार्थ्यांना माहिती मिळाली पाहिजे की पोलीस स्टेशन म्हणजे काय, तिथलं प्रशासन कसं चालवतात आणि काय गोष्टी असतात, हे विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावं या दृष्टिकोनातून हे आमचा छोटासा उपक्रम या ठिकाणी महात्मा पब्लिक स्कूलतर्फे घेण्यात आलेला आहे. तर या उपक्रमातून आम्हाला आदरणीय मोहिते सर आणि त्यांचा सर्व स्टाफ यांनी आम्हाला इथं आल्याच्या नंतर खूप छान मार्गदर्शन केलेलं आहे आणि परवानगी देऊन त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना सर्व प्रशासनाची माहिती सांगून विद्यार्थ्याच्या ज्ञानात भर पडला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी माहिती मिळवलेली आहे. आणि म्हणूनच आम्ही त्या सरांचे सुद्धा आणि पोलीस स्टेशन सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या आम्ही आभार मानतो आणि आदरणीय नेत्रगावे मॅडम आणि आदरणीय दीपक नेत्रगावे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आलेली ही व्हिजिट अतिशय यशस्वी झाली असं मी या ठिकाणी मानतो. आणि मी महात्मा पब्लिक स्कूल प्रिन्सिपल आनंद चिंचोले या नात्याने ही व्हिजिट यशस्वी झाली असे मी मानतो. धन्यवाद.